मऊ लुसलुशीत पुरणपोळीसारखे अगदी छान होणारे असे हे बटाट्याचे पराठे, आलू पराठा अगदी सोप्या पद्धतीने. खूप जणांचा बटाट्याचा पराठा फुटतो किंवा चिकटतो लाटण्याला किंवा पोळपाटाला, ते होऊ नयेत यासाठी काय केलं पाहिजे या सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेत. आता हे मॅश करून घेते. कुठल्याही मॅशरनं तुम्ही मॅश करू शकता किंवा बटाटा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मग तुम्ही हातानेही कुस्करून घेऊ शकता. इथे पहिली टीप, बटाटा उकडलेला बटाटा पूर्णपणे मॅश करून घ्यायचा, कुठेही बटाट्याचा फोडी राहिल्या नाही पाहिजे, नाहीतर काय होतं की जेव्हा आपण पराठा लाटतो तेव्हा तो चिकटतो, त्याच्यामुळे ही महत्त्वाची टीप. आता आपण ह्याच्यासाठी वाटण काय लागणार आहे ते बघूयात. तर हिरवी मिरची, इथं आता मी 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे. तर मी लहान मुलांच्या टिफिनसाठी हे पराठे बनवते, त्याच्यामुळे मी तिखट थोडं कमीच घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. अद्रकचा तुकडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आता हा गावठी लसूण आहे त्याच्यामुळे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेत. कोथिंबीर आणि आता आपण छान असं हे ग्राइंड करून घ्यायचं. आता एका कढईमध्ये छोटा जो चमचा असतो आपण पोहा खातेला, तो चमचा 1 ते 1.5 चमचा होईल इतपतच तेल घालायचं. तेल अजिबात एक्स्ट्रा घालायचं नाही. तेल तापल्यानंतर जिरे घालायचं. जिरे तडतडल्यानंतर आपण जो काही मसाला वाटून घेतला होता, जे काही वाटण वाटून घेतलं होतं ते घालून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. इथे दुसरी टीप होती, तेल अगदी कमी घालायचं, म्हणजे काय होतं की बटाटा छान असा त्याच्यामध्ये तेलकट होत नाही आणि आपला पराठा छान लाटला जातो, त्याच्यामुळे तेल अगदी कमी घालायचं. आणि हा जो काही बटाटा मी कुस्करून घेतला आहे बघू शकता, अगदी आपण पुरण जसा आपला असतो तसं एकदम छान असा मऊ मुलायम असा आपण हे मॅश करून घेतला आहे बटाटा. आता त्याच्यामध्ये घालूयात धने पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, हळद घालायची थोडीशी आणि चवीनुसार आता आपण मीठ घालून घेऊयात. तर अगदी छान, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा, लहान मुलांना प्रचंड आवडतो. तर बघू शकता अगदी आपण जसा पुरण करतो, पुरणाचा पुरण, तसं हे मिश्रण इथं तयार झाले. अगदी मॅश करून घेतल्यामुळे छान असा आपला हा एक 2 ते 3 मिनटं मी आता हे परतून घेतले, बघू शकता.
आता काय करायचं की एक 5 मिनटं थंड होऊ द्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मग आपण पराठे लाटणार आहे. इथे आता आपण ही कणिक मळून घेतले तर नेहमी चपातीला कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची, म्हणजे पराठा चिकटत नाही. आणि इथं मी चीज घेतले, मी तुम्हाला बटाटे चीजचा पराठा करून दाखवणार आहे, कारण मुलांना तुम्ही हेल्दी ऑप्शन ठेवा टिफिनसाठी, म्हणजे मुलं आवडीने खातात आणि मुलांच्या अंगालाही लागतं. तर आता छोटे छोटे गोळे करून घेऊयात. आता कणिक मळताना व्हिडिओ मी दाखवलेला नाही, नॉर्मल आपण जशी कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे, याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. तर बघू शकता अगदी छोटे छोटे गोळे आपण करून घेतलेत, पेढ्याच्या आकारापेक्षा थोडेसे मोठे या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आणि या पद्धतीने आपण चपाती ह्याची छोटीशी पुरीसारखी आपण चपाती लाटून घ्यायची. तर इथे आता ही दोन्ही पानं मी ही लाटून घेतलेत, बघू शकता. आता काय करूयात की आपण हे जे बटाट्याचं स्टफिंग आहे ते या पद्धतीने चमचाने घ्या, हाताने घ्या, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर मी इथे चमचानं या पद्धतीने चांगलं मॅश केल्यामुळं काय होतं की कुठेही आपला पराठा हा फुटत नाही, त्याच्यामुळं हे अगदी काळजीपूर्वक करून घ्या स्टफिंग. इथं छान असं आता हे बटाट्याचं स्टफिंग पूर्णपणे मी आता ह्या छोट्याशा चपातीच्या पानाला लावून घेतले आणि वरून हे चीज घालून घेऊयात. आणि वरून आपण हे जे दुसरं पान लाटून घेतलं होतं ते आपण या पद्धतीने घालून घ्यायचं आणि छान असं बंद करून घ्यायचं. थोडंसं चपातीचं पीठ घेऊया आणि या पद्धतीने थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे सर्वत्र आपण जे काही स्टफिंग भरले ते पसरलं जातं आणि हलक्या हातानं लाटणं या पद्धतीने फिरवून घ्यायचं. बघू शकता अगदी आपली पुरणपोळी आपण जशी बनवतो त्याच पद्धतीने हे पराठे होतात. तर पाहू शकता कुठेही आपला हा बटाट्याचा पराठा फुटलेला वगैरे नाही. आता इथं पॅनवरती मी तेल टाकून घेतले. तर आपण हा जो काही पराठा लाटला होता तो आपण यामध्ये घालून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती आपण हा पराठा भाजून घ्यायचा. तर वरून छान असं तूप सोडा, कारण तुपानं अगदी छान पराठे लागतात. मुलांना हेल्दी आहे तूप ऑप्शन, त्याच्यामुळे तुम्ही तूप लावू शकता. तुम्हाला तूप लावायचं नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. तर दोन्ही साईडून छान असा पराठा आपण शेकून घ्यायचा.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. मीडियम फ्लेमवरती पराठा चांगला आतपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे पराठा छान लागतो. भरपूर असं तूप लावून घ्यायचं म्हणजे की मुलं आवडीने खातात. तर इथं बघू शकता दुसरीही बाजू आता आपण चांगली भाजून घेऊयात. आणि चीज घातल्यामुळे काय होतं की या पराठ्याची टेस्ट अगदी छान होते. सर्व पराठा छान शेकून घेतला आहे. तर इथं आपला हा पराठा आता तयार झाला. चीज घातल्यामुळे अप्रतिम चव आहे. आता मी टिफिन भरणार आहे. तर सकाळची वेळ आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सर्व गृहिणींना माहीत आहे, भयानक गडबड असते आपली. त्याच्यामुळे मी बाकीचे पराठे लाटलेले दाखवले नाहीत, सेम प्रोसेस आहे. आता मी टिफिन भरते. तर मी टिफिनमध्ये केचप देते. आता पावसाळा असल्यामुळे मी केचप देते. दही हा ऑप्शन चांगला आहे, तर नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.